लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचा कार्यक्रम सोळा मार्च रोजी जाहीर करण्यात आला असून त्यानुसार निवडणुकीच्या प्रक्रियेस सोळा मार्च पासून सुरुवात करण्यात आली. भारत निवडणूक आयोगाने अहमदनगर लोकसभा मतदारसंघ आणि शिर्डी या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सोळा मार्च ते सहा जून या कालावधीसाठी आदर्श निवडणूक आचारसंहिता लागू केली. भारत निवडणूक आयोगास भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद तीनशे चोवीस खाली प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून सदर निवडणुका विना अडथळा आणि शांततेने पार पाडण्यासाठी निवडणुकीच्या काळात लाऊडस्पीकर वापरण्यावर आयोगाने प्रतिबंध केला आहे. सर्व संबंधितांना नोटिसा देऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेणे सद्यस्थितीत शक्य नसल्याने एकतर्फी आदेश काढण्यात आले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर चे कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये आदेश काढले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व लोकसभा मतदारसंघांच्या हद्दीत कोणत्याही वाहनावर ध्वनिक्षेपक बसवून त्याचा वापर फक्त सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत संबंधित पोलीस स्टेशन अधिकारी यांची रीतसर परवानगी घेऊन करता येईल आणि असा वापर करत असताना वाहन चालू ठेवून ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. सर्व प्रकारच्या ध्वनिक्षेपकांच्या वापरास दररोज सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत परवानगी राहील. सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, निवडणुकीचे उमेदवार किंवा ध्वनिक्षेपकाच्या वापराबाबत संबंधितांनी ध्वनिक्षेपकाचे वापराचे परवानगी विवरण मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी आणि जवळच्या पोलीस स्टेशनला देणे बंधनकारक राहील. सदर आदेशाचा कोणीही कोणत्याही प्रकारे भंग केल्यास ती व्यक्ती भारतीय दंड संहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे शिक्षेस पात्र होईल. सदर बंदी आदेश हा सोळा मार्च पासून अहमदनगर जिल्ह्यात सर्व लोकसभा मतदारसंघांच्या हद्दीत अकरा मेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंमलात राहील.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.